जय शिवराय मित्रांनो, खरीप ई pik pahani 2025 याच्या संदर्भात एक अतिशय महत्त्वाचा असा अपडेट पाहणार आहोत. तर मित्रांनो, याच्यामध्ये ही ई pik pahani कधी करावी, त्याच्यानंतर ई pik pahani कशी करावी आणि ई pik pahani कशासाठी करावी हीच माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही जर पाहिलेच असाल, राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी जो का पीक विमा भरण्याची तारीख आहे तर ती शेवटची तारीख 31 जुलै अर्थातच जवळजवळ आलेली आहे. त्याच्यामुळं राज्यातील जे काय उर्वरित शेतकरी आहेत की ज्या शेतकऱ्यांनी अद्याप देखील आपला पीक विमा भरला नाही, तर अशा सर्व शेतकऱ्यांनी 31 तारखेच्या अगोदर आपला पीक विमा भरून घ्या. कारण हा पीक विमा भरला त्याच्यानंतर तुम्ही जर ई pik pahani केली आणि तक्रार केली तरच तुम्हाला हा पीक विमा मिळू शकतो. मित्रांनो, आता याचं सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला ही ई pik pahani नेमकी कधी चालू होणार आहे. तर मित्रांनो, 31 जुलै ही पीक विम्याची शेवटची तारीख असणार आहे आणि ही तारीख संपल्याच्या नंतर 1 ऑगस्टपासून 15 सप्टेंबरपर्यंत तुम्हाला ई pik pahani करायची आहे. आता या ई pik पाहणीमध्ये नेमका नवीन बदल काय झाला आहे का? तर मित्रांनो, याच्यामध्ये कोणताही नवीन बदल झाला नाही, कारण की DCSच्या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून तुम्हाला ही ई pik pahani पूर्ण करायची आहे. आणि ई pik pahani करण्यासाठी ज्या शेतकऱ्यांकडे मोबाईल नाही किंवा ज्या शेतकऱ्यांना ई pik pahani करता येणार नाही अशा सुद्धा सर्व शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक अपडेट आहे. त्या अपडेटमध्ये राज्य शासनाच्या माध्यमातून जे काय महसूल मंत्री असाल तर त्यांनी राज्यातील सर्व जे काही तहसील कार्यालय असेल किंवा तलाठी कार्यालय असेल तर त्यांच्या माध्यमातून एक सहाय्यक म्हणून नेमणूक दिलेला आहे आणि त्याला मानधन देखील देण्यात येणार आहे. तर तो स्वतः तुमच्या शेतात येऊन तुमची ई pik pahani करून देऊ शकतो. जर तुम्हाला अशा काही अडचण येत असेल त्या ई pik pahani करण्याच्या बाबतीत तर तुम्ही तुमच्या जवळच्या तहसील अधिकारी म्हणजे तहसीलमधील तलाठी यांच्याशी संपर्क करू शकता आणि त्यांच्या माध्यमातून तुमची ई pik pahani पूर्ण करू शकता. मित्रांनो, आता ई pik pahani नेमकी करायची कशासाठी? मित्रांनो, ह्या ई pik पाहणीचे नेमकं महत्त्व काय? आपण जर पाहिलेच असाल, राज्य शासनाच्या माध्यमातून ॲग्रीस्टॅकच्या माध्यमातून राज्यातील सर्व शेतकऱ्यांना आपले kisan card काढून घेणं अत्यंत गरजेचं केलं आहे. कारण की राज्यातील जे काही इतर बोगस शेतकरी आहेत तर त्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून विविध प्रकारचे अर्ज भरून किंवा शासनाच्या विविध प्रकारचं अनुदान हे त्यांच्यामार्फत घेतलं जात होतं. आता या सर्वांना आळा बसणार आहे, कारण की जो खरा शेतकरी आहे तर अशाच सर्व शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. आता याच्यामध्ये जसं ॲग्रीस्टॅकच्या माध्यमातून तुम्हाला kisan card बंधनकारक केलं आहे, तसंच तुम्हाला हे जे काही pik pahani आहे याचा पूर्ण डाटा ॲग्रीस्टॅकच्या माध्यमातून त्यांच्याकडे जमा होणार आहे आणि त्यांच्या माध्यमातून तुम्हाला जे काय तुमचं अनुदान असेल किंवा पीक विमा असेल किंवा इतर ज्या काही योजना असतील शासनाच्या तर त्या तुम्हाला याच्या माध्यमातून मिळणार आहे. आता तुमचं म्हणणं आहे की नेमकं ही ई pik pahani कशासाठी करायची? तर मित्रांनो, जर तुम्हाला एखाद्या योजनेचा लाभ घ्यायचा असेल, उदाहरणार्थ कांदा चाळीचा जर तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर तुमच्या सातबाऱ्यावर कांदा या पिकाचं जे जे काही pik pahani करणं असेल ते असणं अत्यंत गरजेचं आहे. आणि जर तो तुमच्याकडे नसेल तर तुम्ही कांदा चाळीसाठी अर्ज जरी केला असेल तरी तुम्ही त्याच्यासाठी पात्र होऊ शकणार नाही, कारण की ॲग्रीस्टॅकच्या माध्यमातून जी काही माहिती साठवली जाते तर त्या माहितीमध्ये तुमचं जे काय पीक कर्ज त्याच्यामध्ये उपलब्ध नसल्यामुळे तुमचा अर्ज बादसुद्धा होऊ शकतो. त्याच्यामुळं राज्यातील सर्व शेतकऱ्यांना 31 जुलैच्या नंतर ही पीक पाहणी चालू होणार आहे. अर्थात 1 ऑगस्ट ते 15 सप्टेंबरपर्यंत या 45 दिवसाच्या कालावधीमध्ये तुम्हाला आपली पीक पाहणी पूर्ण करून घ्यायची आहे. आणि याच्यामध्ये तुम्हाला काय अडचण येत असेल तर ह्यासुद्धा आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, कारण की याच्यासाठी सुद्धा आम्ही एक नवीन व्हिडिओ घेऊन येणार आहेत. त्याच्यासाठी तुम्ही आमच्या चॅनल जर नवीन असाल तर चॅनल एकदा सबस्क्राईब करा, कारण अशा प्रकारच्या संपूर्ण नवीन योजना अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटत राहू नवीन माहितीसह व्हिडिओचा. धन्यवाद.